नगर परिषद शेगावच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात निवडणूक साहित्य वितरणाची प्रक्रिया अत्यंत सुरळीतरित्या पार पडली. सकाळी लवकरच साहित्य वाटपास सुरुवात झाली असून कर्मचारी वर्गाला आवश्यक ते सर्व साहित्य पोलीस बंदोबस्तात देण्यात आले. निवडणूक साहित्याचे वाटप, अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती नोंदविणे तसेच सुरक्षा व्यवस्थेची पाहणी ही सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आली. तहसील कार्यालयातील सर्व विभागातील कर्मचारी साहित्य वितरणासाठी तत्परतेने उपस्थित होते. कामकाजात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी स्वतंत्र पथकांची नियुक्ती करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रियेदरम्यान सुरक्षेवर विशेष भर देत पोलिसांनी परिसरात सतत गस्त ठेवली. तहसील प्रशासनाने निवडणूक प्रक्रिया शांततेत, पारदर्शकपणे आणि सुरक्षित वातावरणात पार पडावी यासाठी सर्व आवश्यक तयारी पूर्ण केल्याचे सांगितले. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समन्वयातून संपूर्ण प्रक्रिया शिस्तबद्ध रीतीने पूर्ण झाल्याचे समाधान प्रशासनाने व्यक्त केले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.